Encounter नुसता शब्द ऐकला की आपल्या डोळ्यांसमोर पार मन्या सुर्वेपासून कित्येक प्रकरणं येतात, कित्येक चकमकी आठवतात. खबऱ्यांकडून मिळणारी टीप, मग अचानक गुन्हेगाराचं हादरून जाणं, मग त्यानं पोलिसांवर फायरिंग करणं, पोलिसांनी त्या बदल्यात फायरिंग करणं, एक ना अनेक गोष्टी. त्यातही साऊथच्या पिक्चरमध्ये एक थेअरी सारखी बघायला मिळते. एखादा मोठा गुन्हा घडतो, मग पोलीस नकाशा आखतात, एका मोठ्या भिंतीवर अनेक टीव्ही असतात ज्यात अनेक सीसीटीव्ही फुटेज दिसत असतात, त्यातून गुन्हेगारांचा माग काढला जातो आणि मग एकदम फिल्मी स्टाईलमध्ये विषय एंड होतो. आता साऊथमध्येच अशी घटना प्रत्यक्षात घडली आहे. चेन्नईमध्ये एक एन्काउंटर झाले. 25 मार्चला चोऱ्या झाल्या. 25 मार्चला चोर सापडला आणि त्याचं एन्काउंटर सुद्धा झालं. एन्काउंटर झाल्यावर सगळीकडे बातमी आली आणि लोकांना समजलं ज्याचा एन्काउंटर झालाय तो चोर साधा नाही, हा चोर होता महाराष्ट्रातला कधी काळच्या टॉप 20 गुन्हेगारांपैकी एक. हा चोऱ्या करायला जायचा बाहेरच्या राज्यात, ते सुद्धा विमानानं. बघायला एक साधा चोर वाटत असला तरी jaffer gulam hussain irani साधा नव्हता. हा गडी चेन्नईत गेला कसा, तिथं चोऱ्या केल्या कशा आणि त्याचा एन्काउंटर का झाला, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी, एन्काउंटरचा फिल्मी थरार सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. स्टोरी सुरू होते चेन्नईमधून. 25 मार्चची सकाळ. चेन्नई हादरली होती. कारण होतं चोरीच्या घटना एकामागून एक घडलेल्या. सकाळी 6 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत, म्हणजे फक्त एका तासात चेन्नईच्या ईस्ट कोस्ट रोड, अद्यार आणि बेन्सेंट नगर या भागात 8 चोरीच्या घटना घडल्या. 8ही चोरांचा पॅटर्न सेम. मॉर्निंग वॉकसाठी किंवा खरेदीसाठी घराच्या बाहेर पडलेल्या महिला, खास करून वृद्ध महिला, अगदी स्पीडमध्ये त्यांच्या शेजारी येणाऱ्या बाईक आणि काही काळाच्या आत एका क्षणात गायब होणारे या महिलांच्या गळ्यातले दागिने. थोडे नाहीत तर 8 महिलांकडून 16 दागिने गायब करण्यात आले. एका घटनेची माहिती पोलीस स्टेशनला किंवा अधिकाऱ्यांना देईपर्यंत दुसरी घटना घडायची. इतक्या वेगानं हे सगळं सुरू होतं. हे सगळं काम एकाच गँगचं आहे याबद्दल पोलिसांना खात्री होती. पण तासाभराच्या वेळात 10 लाख रुपयांचा माल गायब झाला होता. चोर हुशार होते, फास्ट होते आणि खुंखार सुद्धा. आता तासाभरात चोरी झाल्यानंतर पोलिसांनी सुद्धा सूत्र हलवली. ग्रेटर चेन्नई सिटी पोलीस आयुक्त ए अरुण यांनी या आरोपींचा शहरभर शोध घेण्याचे आदेश दिले. त्यातल्या त्यात अद्यार, सेंट थॉमस माउंट आणि टी नगर पोलिसांना जिल्ह्यातल्या सगळ्या संशयितांची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. पोलिसांचं एक विशेष पथक बनवण्यात आलं. सगळ्या चेन्नई शहरात 100 पोलिसांनी सर्च ऑपरेशनला सुरुवात केली. Bus stand, railway station, markets सगळीकडच्या यंत्रणा हाय अलर्टवर होत्या. पण तपास फक्त ग्राउंडवरच सुरू नव्हता. तपास पोलिसांनी उभारलेल्या एका वॉर रूममध्येही सुरू होता. तिथे होते सीसीटीव्ही फुटेज. शहरातल्या 300 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये रेकॉर्ड झालेले. त्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजचं पोलिसांनी अनालिसिस केलं आणि काही कॉमन पॉइंट्स पकडले. एक लाल रंगाची पल्सर 220, त्यावर बसलेले 2 तरुण, त्यातल्या एकाचे चमकणारे शूज. पोलिसांनी या 300 सीसीटीव्हीच्या मदतीनं या चोरांचा सगळा मार्ग ट्रॅक केला आणि त्यांना समजलं हे आरोपी चेन्नई एअरपोर्टच्या दिशेने गेलेत. मध्ये त्यांनी एक स्टॉप घेतलाय, तारामणी रेल्वे स्टेशन. लागलीच पोलिसांची एक टीम विमानतळावर गेली. मग पोलिसांनी सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंतच्या फ्लाईटसाठी एअरपोर्टवर आलेल्या किंवा येणाऱ्या सगळ्या प्रवाशांची छाननी करायला सुरुवात केली. पण आरोपी शातीर होते, त्यांनी कपडे बदलले होते. साहजिकच ओळख पटवणं हे म्हणावं इतकं सोपं काम नव्हतं. पण पोलिसांनी त्यातूनही एक क्लू काढला. एका आरोपीच्या पायातले चमकणारे शूज. बोर्डिंग पास घेण्यासाठी रांगेत थांबलेल्या jaffer gulam hussain इराणीला पोलिसांनी उचललं. त्याच्यासोबत त्याचा साथीदार सुद्धा होता. त्याचं नाव सूरज उर्फ मारसिंह अमजद इराणी. दोघही जण ठाण्याच्या कल्याणमध्ये राहणारे. इथल्या आंबिवली भागातली इराणी वस्ती इथं त्यांचं घर. दोघांनी सुरुवातीला आपण कुटुंबाला भेटण्यासाठी चाललोय, आपला या सगळ्याशी काही संबंध नाही असा दावा केला. पण पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर हे दोघं कबूल झाले. पण पोलिसांचा तपास संपला नव्हता. त्यांना माहीत होतं यांचा तिसरा साथीदार शोधणं अजून बाकी आहे. पकडलेल्या दोघांनीच आपला तिसरा साथीदार कुठं गेलाय याची माहिती दिली. या दोघांकडे चोरी केलेला एकही दागिना नव्हता. सगळा माल तिसऱ्या साथीदारानं पळवलेला. तो ट्रेनचा वापर करून पळून जाण्याच्या तयारीत होता. सलमान इराणी हे त्या तिसऱ्या आरोपीचं नाव. तो ट्रेनमधून हैदराबादला निघालेला. पण पोलिसांनी माहिती काढून ती माहिती RPFला देऊन सूत्र हलवली. मग RPFनं नेल्लोरमध्ये विजयवाड्याला जाणारी पिनाकिनी एक्सप्रेस थांबवली आणि सलमानला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं 8 दागिने सापडले. पण बाकीचे दागिने कुठे आहेत याची चौकशी पोलिसांनी सुरू केली. मुळात तिन्ही आरोपींना पकडल्यावर पोलिसांना चोरीचा माल हस्तगत करायचा होता. jaffer hussain irani हा या टोळीचा प्रमुख. त्यानं सांगितलं, तारामणी रेल्वे स्टेशन जवळ आम्ही सगळे दागिने लपवून ठेवलेत. त्यामुळं पहाटेच्या सुमारास पोलिसांनी या आरोपींना तारामणी रेल्वे स्टेशन जवळ नेलं. तिथं एका पार्किंग लॉटमध्ये पोलिसांना लाल पल्सर सुद्धा दिसली. पोलिसांनीच माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी जाफरला सांगितलं, जो काय माल लपवलाय तो बाहेर काढ. जाफर पोलिसांना त्याच्या गाडीजवळ घेऊन गेला. गाडीतच माल लपवलाय असं सांगून गाडीच्या जवळ गेला आणि तेवढ्यात गाडीतून बंदूक काढली आणि पोलिसांवर फायर करायला सुरुवात केली. त्यावेळी त्याचे दोन्ही साथीदार पोलिसांच्या ताब्यात होते. पण जाफरनं बाकी कुणाचाच विचार केला नाही. पोलिसांनी धोका ओळखला. जाफरला शस्त्र सोडून दे आणि शरण ये असं सांगितलं. त्यानं माघार घेतली नाही. त्यावेळी पोलिसांनी स्वतःचा बचाव करायला उलट फायरिंग केलं आणि त्यात जाफरचा मृत्यू झाला. या एन्काउंटरची अशीच माहिती ऑफिशियल स्टेटमेंटमध्ये सुद्धा देण्यात आली आहे. थोडक्यात सकाळी तासाभरात घडलेल्या चोऱ्या, त्यानंतर आरोपींनी ते शहर सोडायला निवडलेला विमानाचा मार्ग, त्यांना एअरपोर्ट आणि रेल्वेमधून केलेली अटक आणि मग त्यातल्या एका आरोपीचा एन्काउंटर.
24 तासाच्या आत बरंच काही घडलं. जाफरनं ज्या गाडीत बंदूक लपवून ठेवली होती आणि ज्या गाडीचा वापर चोरी करण्यासाठी केला होता ती गाडी त्यानं कर्नाटकमधून आणली होती. पण पोलीस निरीक्षकावर केलेला हल्ला त्याला महागात गेला आणि त्याचा मृत्यू झाला. पण जाफर काय साधा गुन्हेगार होता का? उत्तर आहे नाही. हा गडी मुंबईच्या टॉप 20 गुन्हेगारांपैकी एक होता. 2018मध्ये जाहीर झालेल्या यादीत त्याचं नाव होतं. मुंबई आणि नवी मुंबई भागात त्याच्यावर चेन स्नॅचिंगचे जवळपास 100 गुन्हे दाखल होते. याचा आणि याच्या टोळीचा एक पॅटर्न होता. चेन स्नॅचिंग करायचं पण ते साध्या लेवलचं नाही. गँग राहायची कल्याणमध्ये, आंबिवलीच्या इराणी वस्तीत. पण मुंबईत चोरी करण्यात ते फार अडकायचे नाहीत. ते चोरी करायचे वेगवेगळ्या शहरात. चोरी करण्यासाठी विमानानं जायचे, सकाळची वेळ बघून चोरी करायचे आणि त्यानंतर पोलिसांनी आपल्याला ट्रेस करेपर्यंत विमानानं पुन्हा मुंबई गाठायचे. हे सगळं काही घडायचं फक्त काही तासात. कधी कधी दिशाभूल करायला ते मुंबईच्या आधी वेगळा स्टॉप घ्यायचे, पण काही तासांसाठीच. त्यांचं फायनल डेस्टिनेशन असायचं मुंबई. जाफरच्या मृत्यूनंतर आंबिवलीमधली इराणी वस्ती टार्गेटवर आली. इराणी वस्ती हे चेन स्नॅचिंगसह चोऱ्या करणाऱ्या आरोपींचं माहेरघर असल्याचे आरोप पुन्हा झालेत. फक्त चेन स्नॅचिंगच नाही तर कुठल्याही प्रकारची चोरी करून लपण्यासाठीचं ठिकाण म्हणून आरोपी इथे यायचे. त्यांना पकडायला गेलेल्या पोलिसांवर दगडफेक झाल्याची घटनाही घडली होती. पण आता जाफरचा झालेला एन्काउंटर आणि इथलेच 3 आरोपी चेन्नईत चोरी करायला गेल्यानं इराणी वस्तीमधल्या अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर फिरवला जाईल आणि इथली गुन्हेगारी मोडून काढायला ऑल आउट ऑपरेशन राबवलं जाईल असंही सांगण्यात येतंय. आतापर्यंत जाफरचा हा प्लॅन अगदी परफेक्ट सुरू होता. विमानानं प्रवास करून चोरी करणारा हाय प्रोफाईल चोर म्हणून त्याची ओळख तयार झालेली. पण चेन्नई पोलिसांनी ग्राउंडवरच्या टीम्स, सीसीटीव्ही फुटेज आणि अगदी परफेक्ट अंदाज घेऊन केलेला तपास यामुळं हे तिन्ही आरोपी पकडले गेले आणि त्यात सूत्रधार असलेल्या जाफरनं पोलिसांवर उगारलेली बंदूक त्याचा शेवट करणारी ठरली. विमान प्रवास, सॉफ्ट टार्गेट आणि पळून जाण्याची ट्रिक. फिल्मी चोराचा शेवटसुद्धा फिल्मी स्टाईलनंच झाला. त्यानंच ठरवलेल्या वेळेनुसार फक्त काही तासात.